इथे बघू शकता, अगदी छान असा मसाले भात तयार झालेला आहे. अगदी Tasty आणि कलरफुल दिसत आहे. तुम्हीही अशा पद्धतीने नक्की मसाले भात करून पहा. मी या व्हिडिओमध्ये चार व्यक्तींसाठी पुरेल असा मसाले भात बनवलेला आहे. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी या व्हिडिओमध्ये चार व्यक्तींसाठी मसाले भात बनवणार आहे. इथे मी कुकरमध्ये मसाले भात बनवत आहे. तर इथे मी दोन चमचे तेल ओतलेलं आहे कुकरमध्ये. तेल गरम झालेलं आहे. इथे मी दालचिनीचा एक तुकडा टाकत आहे. इथे मी एक चक्रफूल घेतलेला आहे, चार लवंग, एक मसाला वेलची, एक हिरवी वेलची, एक तमालपत्र, एक सुकी लाल मिरची. आता हे मसाले दोन ते तीन मिनिट कमी गॅसवरती चांगले परतून घेऊया. सर्व खडे मसाले दोन ते तीन मिनिट कमी गॅसवरती परतून घेतलेले आहेत. आता इथे मी पाव चमचा मोहरी टाकत आहे, पाव चमचा जिरे. जिरे आणि मोहरी चांगली फुललेली आहेत. इथे मी एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, दोन्ही टाकत आहे. इथे मी आलं, लसूण आणि सुकं खोबरं बारीक करून घेतलेलं आहे, तेही याच्यामध्ये टाकते. आता कांदा, लसूण आणि खोबरं हलकंसं गुलाबी कलर होईपर्यंत कमी गॅसवरती परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकता, कांदा हलकासा गुलाबी झालेला आहे. कांदा जास्त गोल्डन ब्राऊन करायचा नाही, हलकासा गुलाबी कलर येईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये दोन हिरवी मिरची मधून कट करून घेतलेली आहे, ती टाकते. इथे मी फ्लावर कट करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. एक बटाटा चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पाच ते सात बीन्सच्या शेंगाही धुवून कट करून घेतलेले आहेत. थोडासा वाटाणा घेतलेला आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर टाकते, एक चमचा भरून गोडा मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, दोन टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत. आता या सर्व भाज्या आणि मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये भाज्या ॲड करू शकता.
याच्यावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनिट ह्या भाज्या आणि मसाला व्यवस्थित परतून घेऊया. तीन मिनिट झालेले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढूया. असं तीन मिनिट ह्या भाज्या आणि मसाला वाफवून घेतला म्हणजे मसाला चांगला परतला जातो आणि मसाले भाताला खूप छान टेस्ट येते. इथे बघू शकता अगदी सुंदर अशा भाज्या दिसत आहेत. आता इथे मी एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे. आता हा बासमती तांदूळ आहे तो एक वाटी आहे आणि वजनाने म्हटलं तर पाव किलो आहे. चार व्यक्तींसाठी एवढा तांदूळ पुरेसा होतो. चवीनुसार मीठ टाकत आहे. आता हेही व्यवस्थित तांदूळ आणि भाज्या मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. शकता तांदूळ आणि भाज्या मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत, अगदी छान दिसत आहेत. आता याच्यामध्ये शिजण्यासाठी पाणी ओतायचं आहे. तर ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलं होतं त्याच वाटीने इथे मी दोन वाट्या भरून गरम पाणी ओतत आहे. इथे मी बरोबर दोन वाट्या पाणी ओतत ओतलेलं आहे. एक वाटी तांदूळसाठी बरोबर दोन वाटी गरम पाणी ओतायचं आहे, म्हणजे तांदूळ व्यवस्थित शिजले जातात. आता एक चमचा साजूक तूप टाकत आहे. असं तूप टाकलं म्हणजे मसाले भाताला खूप छान टेस्ट येते आणि अगदी मऊ भात शिजला जातो. आता सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे. एकदा हलवून मिक्स करून घ्यायचं आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि फुल गॅसवरती चार शिट्ट्या करून घेणार आहे. किंवा कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि याच्यातली वाफ ही गेलेली आहे. आता कुकरचं झाकण काढून पाहूया. इथे बघू शकता मस्त असा गरमागरम मसाले भात तयार झालेला आहे. आता सुंदर असा भात तयार झालेला आहे. आता हा मसाले भात सर्व करूया. गरमागरम मसाले भात सर्व करत आहे. मसाल्यांचा तर खूप छान वास येत आहे. इथे बघू शकता अगदी चांगला शिजलेला आहे आणि याच्यातल्या भाज्याही अगदी चांगल्या शिजलेल्या आहेत. तूप घातल्यामुळे अगदी मोकळा सुटसुटीत झालेला आहे, जास्त चिकट झालेला नाही आणि अगदी मऊसूत शिजलेला आहे. इथे छान असा मसाले भात तयार झालेला आहे. तुम्हाला ही मसाले भाताची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.